तर मित्र, आता आपण निघालेलो आहोत बरोबर khed च्या दिशेने. म्हणजे आपण जगबुडी नदी आहे ना, ज्या ठिकाणी या खाडीला मिळते त्या ठिकाणी आता आपण निघालेलो आहोत. समोर माझ्यासमोर बघू शकता आता सूर्य देखील मित्रांनो आता मावळतीला निघालेला आहे. आणि हा आणि एक दोन नव्हे तर जवळजवळ मला वाटते अख्खं झाड भरलं आहे ह्या वटवाघळांनी. हे बघा, आणि समोर बघा ना मित्रांनो, संपूर्ण अगदी हे असं वाशिष्ठीचं विहंगम असं दृश्य आपण बघतोय. समोर तिकडे मित्रांनो सगळी अशी ही कांदळवनं आहेत, त्यात थोड्याच वेळामध्ये तुम्हाला समजेलच पुढे पुढे. कोकणातली सगळ्यात लांबीची खाडी म्हणून मित्रांनो दाभोळची खाडीची एक ओळख सांगितली जाते. सो गोळकोटवरून तुम्हाला जरी बोटिंग करायचं असेल तरी देखील तुम्ही करू शकता. इकडे हे ऑफिस आहे, बघू शकता.
तुम्ही जर चिपळूणला कोकणाचं माहेरघर म्हटलात तरी चालेल, काही वावगं ठरणार नाही. पण जर तुम्हाला ॲक्च्युअल नेचर बघायचं असेल तर प्लीज कोकणला व्हिजिट करा आणि कोकणाची सुरुवात ही चिपळूणपासूनच होते.
नमस्कार मित्रांनो, मी विनायक भाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आपण आहोत चिपळूणमधील गोळकोट या ठिकाणी. माझ्या पाठीमागे बघू शकता वाशिष्ठी नदीचं विहंगम असं दृश्य आपल्याला दिसतंय. आणि ह्याच वाशिष्ठी नदीचे मित्रांनो आज आपण सफर करणार आहोत बोटीने. आपल्यासोबत आपले मित्र देखील असणार आहेत. आणि ही सफर करताना आपण कांदळवन म्हणू नका, तसंच मगर सफारी देखील करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर एकंदरीत बऱ्याच गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आज. आणि माझी देखील बऱ्याच दिवसांपासूनची असणारी इच्छा आज पूर्ण होणार आहे. सो चला एकंदरीत व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजची आपली सफर ही मित्रांनो भिले गावातून चालू होणार आहे. सो सगळ्यात आधी आपल्याला भिले या ठिकाणी जायचं आहे. सो जास्त वेळ घेत नाही, थेट आपण भिले या ठिकाणी निघूया. मगाशी म्हटल्याप्रमाणे आता आपण आहोत बरोबर गोळकोट या ठिकाणी. तो आहे मित्रांनो ब्रिज गोळकोटचा. आणि बघा मस्त अगदी ह्या ठिकाणी बसण्यासाठी त्यांनी केलेलं आहे. संध्याकाळी तुम्ही ह्या ठिकाणी येऊन बसू शकता. खूप सुंदर असं मित्रांनो वातावरण आपल्याला ह्या ठिकाणी सकाळ आणि संध्याकाळी पाहायला मिळतं. आता कसं जास्त जरा ऊन आहे थोडं, त्यामुळे तुम्ही इथे उभे नाही राहू शकत जास्त वेळ, पण संध्याकाळी माहोल हा खूप सुंदर असतो. आणि समोर बघा ना मित्रांनो, संपूर्ण अगदी हे असं वाशिष्ठीचं विहंगम असं दृश्य आपण बघतोय. समोर तिकडे मित्रांनो सगळी अशी ही कांदळवनं आहेत, त्यात थोड्याच वेळामध्ये तुम्हाला समजेलच पुढे पुढे व्हिडिओमध्ये. आणि ह्या ठिकाणाहून देखील तुम्ही बोटिंग करू शकता. हे बघा समोर बोटी आहेत. सो गोळकोटवरून तुम्हाला जरी बोटिंग करायचं असेल तरी देखील तुम्ही करू शकता. इकडे हे ऑफिस आहे, बघू शकता. ह्या ठिकाणी येऊन जर तुम्ही चौकशी केलात ना तर तुम्हाला बोटिंग देखील अवेलेबल करून देतील ती लोकं. सो हे बघा समोर बोटी देखील आहेत. सो आता जास्त वेळ नाही घेत आपण, सरळ आपण आज निघणार आहोत भिले या ठिकाणी.
आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर भिले या गावामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि इथे या दोन छोट्या बोटी आहेत आणि हे आता छोटंसं असं बंदर आहे. समोर सर्वत्र मित्र हो कांदळवन आपल्याला दिसत आहेत. इथे खाली बोट लागली तर आपण बोटीमध्ये जाऊया. आपल्या समोर आज बघू शकता निखिल आहे, निखिलचे दोन मित्र आहेत, तन्मय देखील आहे आणि इकडे मी आहे. सो खूप सुंदर असा मित्रांनो आजचा हा आपला अनुभव असणार आहे. सो चला सगळ्यात पहिल्यांदा ते आपण बोटीमध्ये बसूया, मग बाकीच्या गोष्टी आहेत ना त्या बोलूया. तर मित्र हो, आजच्या ह्या बोट सफारीला आपली सुरुवात तर झालेली आहेच, तुम्ही बघता आहातच. सर्वप्रथम आपण भिले या ठिकाणी आलो, त्यानंतर आपण बोटीमध्ये बसलो. आज आपण एकूण 5 जण आहोत आणि ह्या दाभोळ खाडीची आता सफर करण्यासाठी आपण निघालेलो आहोत. पूर्ण अशी सफर आजच्या या व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत आहे आपण, पण जितकं काय होईल तितकं आपण दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. तर चला मावळत्या सूर्यासोबत आनंद घेऊया ह्या दाभोळच्या खाडीचा. तर आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर भिले या गावामध्ये. जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं, आज आपण करत आहोत बोट सफारी. एकंदरीत मित्रांनो, वाशिष्ठी नदी व जगबुडी नदी ज्या खाडीला येऊन मिळते ती ही आपली आजची दाभोळ खाडी, जिची आज आपण सफर करतोय. बघू शकता खूप सुंदर असा अनुभव आहे. मी पुढेच बसलोय त्यामुळे तुम्हाला समोरचा व्ह्यू असा एकदम प्रॉपर दिसतोय. त्या साईडला सर्व तिकडे कांदळवनं दिसत आहेत आणि इकडे समोर तुम्ही बघू शकता सर्वत्र हा असा पाण्याचा प्रवाह आहे. आता ॲक्च्युली आपण कुठल्या साईडला चाललोय ते एक्झॅक्ट आपल्यासोबत जे दादा आहेत त्यांना आपण नंतर विचारू. आत्ताच राईडला मित्रांनो, सॉरी, आत्ताच आपण बोट सफारीला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे म्हटलं सुरुवातीला मी तुम्हाला सर्व दाखवून घेतो गोष्टी. इकडे निखिल देखील आहे बघू शकता आणि आपल्यासोबतचे आपले सर्व मित्रमंडळी देखील आलेले आहेत. इकडे तन्मय देखील आहे. तर आता आपण फिरता फिरता मित्रांनो बघू शकता, जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं की साईडला माझ्या बघू शकता तुम्ही डाव्या साईडला संपूर्ण ही अगदी अशी कांदळवनं आहेत. अर्थातच मँग्रोव्ह फॉरेस्ट आपण जे म्हणतो ना ते मित्रांनो हे आहे. आणि सर्वाधिक जास्त जंगल मँग्रोव्हचं ते आपल्याला ह्या खाडीमध्ये पाहायला मिळतं. हे बघा तुम्ही बघताय ना. आणि कोकणातली सगळ्यात लांबीची खाडी म्हणून मित्रांनो दाभोळची खाडीची एक ओळख सांगितली जाते. चिपळूणमधून येणारी वाशिष्ठी नदी व खेडमधील जगबुडी नदी ज्या ठिकाणी येऊन मिळतात त्याच दाभोळ खाडीचा आजचा आपला प्रवास. सांगायचं झालं तर दाभोळपासून चिपळूणपर्यंत अंदाजे 38 किलोमीटर इतकी लांब अशी ही खाडी पसरली आहे. खाडीचं विशेष महत्त्व म्हणजे इथे असलेली कांदळवनं व सोबतच अजून विविध वनस्पती ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. बरेचसे पर्यटक मगर सफारीसाठी देखील ह्या ठिकाणी येत असतात. खाडीचे क्षेत्र मोठं असल्याने ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मासेमारी देखील केली जाते. बोटीतून फिरताना संध्याकाळचा दिसणारा हा सनसेट आपला हा प्रवास अजूनच दुर्गुणित करतो. तर मित्रांनो, तर मित्र आता आपण निघालेलो आहोत बरोबर khed च्या दिशेने, म्हणजे आपण जगबुडी नदी आहे ना ज्या ठिकाणी या खाडीला मिळते त्या ठिकाणी आता आपण निघालेलो आहोत. समोर माझ्यासमोर बघू शकता आता सूर्य देखील मित्रांनो आता मावळतीला निघालेला आहे आणि हा काय नजारा झाला आहे बघा जबरदस्त. म्हणजे जे सूर्याची किरणं आहेत ना ती पाण्यावर आता संपूर्ण अगदी आपल्याला अशी दिसत आहेत आणि एक वेगळंच असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय सुंदर. म्हणजे कितीही दाखवा कमीच आहे मित्र हो. आणि ही दाभोळची आपण एक म्हणतो ना की दाभोळ खाडीची सफर का करायची, त्याचं कारण ते म्हणजे हेच आहे. एकतर तुम्ही केलात तर सकाळची करा, नाहीतर मग संध्याकाळची, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण हा जो माहोल आहे ना तो पाहता येईल, अनुभवता येईल. आता मगरी अजून देखील आम्हाला दिसलेल्या नाही आहेत, जर दिसल्या तर नक्की दाखवण्याचा मित्र हो मी या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणारच आहे. आणि बघा लांब लांबपर्यंत संपूर्ण अगदी अशी कांदळवन आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो जगबुडी नदी जी दाभोळ खाडीला मिळते असं आपण जे ऐकतो ना, तर बघू शकता हे मित्रांनो ती इथे निशाणी आहे. हाच ठिकाणी जो संगम पॉईंट आहे ज्या ठिकाणी जगबुडी नदी दाभोळच्या खाडीला मिळते, बघू शकता तुम्ही. एकदम आता आपण जवळ आहोत ना, बघा तुम्ही बघत असाल.
हो, मंदिर कसलं आहे वरती?
तर मित्रांनो सफर तर चालू होतीच आणि या सफरीमध्ये ना आपल्याला वटवाघळे देखील पाहायला मिळालेले आहेत. समोर बघू शकता, हे बघा कशी उलटी लटकलेली आहेत बघा झाडाला. आणि एक दोन नव्हे तर जवळजवळ मला वाटते अख्खं झाड भरलं आहे या वटवाघळांनी, हे बघा. तर मित्रांनो आता आपण निघालेलो आहोत जवळजवळ माझ्यामध्ये चिपळूणच्या दिशेने आणि बघू शकता तिकडे आता पुन्हा एकदा आपल्याला कांदळवनं दिसायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे कांदळवनांचं प्रमाण ह्या ठिकाणी फार जास्त आहे या खाडीमध्ये. कांदळवनं तसं त्याचबरोबर अजून इतर देखील वनस्पती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात या खाडीमध्ये जास्त करून. आणि दुसरी मेन गोष्ट वैशिष्ट्य म्हणजे मगरी, तर अजूनपर्यंत आपल्याला कोणत्याही मगरीचं कॉलिंग या ठिकाणी झालेलं नाही आहे. से काका म्हणतात की कदाचित ह्याच्या आधी देखील पर्यटकांना काका घेऊन आले होते, त्यामुळे ज्या मगरी आहेत ते सहसा अशा बाहेर येत नाहीत. शांतता असेल तर ते आपल्याला पाहायला मिळतात. आता पुन्हा एकदा आपण कांदळवनाच्या जवळजवळ आलेलो आहोत, तुम्ही आता बघत असालच. आणि समोर बघा पक्षी देखील आपल्याला विविध प्रकारचे पक्षी या बोट सफारीमध्ये पाहायला मिळतात. खूप सुंदर अशा प्रकारचं मित्रांनो वातावरण ह्या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हा बघा काहीसा बोटीचा व्ह्यू.
तर मित्रांनो, आपली बोट सफर तर चालू आहे आणि आपल्यासोबत बरेचसे मित्रमंडळी देखील आलेले आहेत आणि नेहमीच आपल्यासोबत असणारा आपला मित्र निखिल पवार. तर निखिल, काय सांगशील आजच्या या बोट सफरीबद्दल?
म्हणजे बोटीने प्रवास बऱ्याचदा केला आहे. दाभोळ जेटी, तवसाळ जेटी बऱ्याच वेळेला केला आहे. इवन गोळकोटला सुद्धा बोटीतनं आपण फिरतो. मागची मग काही दिवसांपूर्वीची आपली व्हिडिओ बघितलीत तुम्ही, वाशिष्ठी नदीचे ते एक विधी असतात तिथल्या. पण ही सफर आहे ना ती जबरदस्तच आहे. म्हणजे रसरसत्या उन्हात आम्ही फिरतोय, म्हणजे संध्याकाळचंच ऊन आहे म्हणा, पण हे शहरात आहे ना ऊन असं नकोसं वाटतं, पण इथंच आहे ना हवा हवंसं वाटतं. का तर ह्या कांदळवनामुळे आणि इथल्या वातावरणामुळे. फार सुंदर अनुभव आहे विनायक, फार सुंदर.
तर आता आपल्यासोबत आहे आपला भाऊ तन्मय, तर त्याला विचारूया आपण त्याचा एकंदरीत अनुभव काय आहे तो.
आजचा अनुभव जर बघायला गेलो तर खूप छान आहे. आणि आज आपण असं काहीसं वेगळं करायला आलो आहे, ते म्हणजे आपली नदीकाठची जी सफारी असते ना ती करायला आलो आहे. बरेचसे प्राणी वगैरे आपल्याला दिसलेत. अनुभव पण खूप छान होता आजचा एकंदरीत.
तर मित्र हो, आपल्यासोबत तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे आपले बरेचसे मित्रमंडळी देखील आलेले आहेत, त्यातीलच आपला मित्र भावेश आहे आपल्यासोबत. तर त्याला देखील आपण विचारूया की आजची ही सफर त्याला कशी वाटते.
आजचा हा व्ह्यू जो बघून आहे का नाही, खूप आनंद झाला आहे आणि डे वेल स्पेंड, एकच नंबर. Thank you.
मित्रांनो, आतापर्यंत आपण आपल्यासोबत आलेले जे मित्रमंडळी होते ना त्यांची तर मुलाखत घेतली, त्यासोबत आपल्यासोबत अजून एक आहे रोहित दादा आहेत आपल्यासोबत. तर आता त्यांचा आजचा अनुभव काय आहे ना तो आता आपण जाणून घेऊया.
आजपर्यंत सगळ्या बोट सफर आम्ही दोघांनी एकत्र केलेल्या आहेत बऱ्यापैकी. गोळकोट रोडची असेल किंवा क्रोकोडाईल सफारी असेल किंवा कुठच्या महोत्सवाला कुठच्याही एखाद्या ऑर्गनायझेशनने ठेवलेल्या सफारीज असतील, त्या सगळ्या केल्या. पण ही जी शांतता आज मिळाली ना, किंवा हे जे सुख आहे ना ओरिजिनल, तुम्ही जर चिपळूणला कोकणाचं माहेरघर म्हटलात तरी चालेल, काही वावगं ठरणार नाही. पण जर तुम्हाला ॲक्च्युअल नेचर बघायचं असेल तर प्लीज कोकणला व्हिजिट करा आणि कोकणाची सुरुवात ही चिपळूणपासूनच होते. Thank you.
तर मित्रांनो, आता आपण पुन्हा एकदा ज्या ठिकाणाहून आपली बोट सफर चालू झाली होती ना त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. बघू शकता इथूनच आपण आपली जी बोट आहे ना, सॉरी आपली जी सफर आहे ती चालू केली होती मित्रांनो. आणि आता आपण पुन्हा एकदा त्या ठिकाणी आलेलो आहोत, बघू शकता. सो आता थोड्याच वेळामध्ये आपली जी बोट सफर आहे ना ती इथे संपणार आहे. एकंदरीत खूप मजा आली, आजचा अनुभव हा खूप भन्नाट होता, मस्त वाटलं. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बरोबर घरी. कसा ना व्हिडिओचा एंड काय मी त्या ठिकाणी केला नाही, कारण त्या ठिकाणी संध्याकाळ झाली म्हणून म्हटलं घरी येऊया आणि मगच बोलूया. तर आज आपण दाभोळ खाडीची पूर्ण नाही पण थोडी का होईना सफर केलेली आहे. खूप मस्त वाटलं, कारण खूप दिवसांची माझी देखील इच्छा होती. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील मित्रांनो मी बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेतच. आणि हो, तुम्हाला जर ही बोट सफर करायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतोय, खाली जा आणि मित्रांनो त्यांच्याशी संवाद साधा, जेणेकरून तुम्ही देखील ही जी बोट सफर आहे ना ती अनुभवू शकाल. तर ह्या सफरमध्ये आज आपण कांदळवन म्हणू नका, तसंच जगबुडी नदी दाभोळ खाडीला मिळते तो देखील स्पॉट दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर बऱ्याचशा गोष्टी आज आपल्याला पाहायला मिळाल्या. तर एकंदरीत तुम्हाला कशी ही व्हिडिओ वाटली ते मला कमेंट करून कळवाच. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि हो, तुमचं हे जे प्रेम आहे ना ते असंच कायम राहू द्या. पुन्हा व्हिडिओ कोकणातला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.